काय करायचं? Very good sir, या बक्षीस सर.
परंतु रामनवमीचा आजचा कार्यक्रम असल्यामुळे मला नगरला येता येणार नाही, म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधतोय. मित्रांनो, जीवनामध्ये आपल्याला माहिती आहे की आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असताना, कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करत असताना आत्मविश्वास हा अत्यंत महत्वाचा आहे आणि तो आत्मविश्वास चांगल्या पद्धतीचा आत्मविश्वास येतो. मीही माझ्या शालेय जीवनापासून वक्तृत्व स्पर्धांपासूनच खऱ्या अर्थाने पुढे आलेला आहे. वक्तृत्व स्पर्धांमधून जाऊन जाऊन एक पद्धतीचं स्टेज डेअरिंग येतं, एका पद्धतीचा आत्मविश्वास येतो आणि तो आत्मविश्वास नंतर कोणत्याही करिअरमध्ये जात असताना तो अत्यंत कामाचा ठरलेला मी पाहिला आहे. माझ्या अनेक मित्रमैत्रिणी जे आहेत ते वक्तृत्व स्पर्धांमधून जीवनामध्ये यशस्वी होण्यापर्यंत पोहोचलेले आहेत आणि म्हणून ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतल्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. ज्यांना ज्यांना बक्षिसं मिळाले त्यांचं अभिनंदन करतो. ज्यांना बक्षीस स्पर्धेमध्ये निश्चितपणाने आपल्याला यश मिळेल याची मी आपल्याला खात्री देतो. आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहिल्यास आपल्याला यश हे मिळाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
दादांसाठी टाळ्या वाजवा.
त्यांच्या अनुभवातून ते आपल्याला सांगत असतात आणि विद्यार्थी हा अनुभवातून घडत असतो आणि म्हणून मान्यवरांचं मार्गदर्शन ऐकणं हे तितकंच गरजेचं असतं. चला तर मग आपण आमदार सत्यजित तांबे यांच्या वाढदिवसानिमित्त स्वाभिमानी शिक्षक संघटना आयोजित जी काही वक्तृत्व स्पर्धा आपण घेतली होती, या स्पर्धेला संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रचंड असा प्रतिसाद मिळाला होता. खूप भरपूर शाळा या ठिकाणी सहभागी झाल्या होत्या आणि त्या प्रत्येक शाळेतून आपण प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचं आज आपण प्रमुख मान्यवरांच्या हस्ते या स्पर्धेचं वितरण करणार आहोत. तर मी व्यासपीठावरील सर्वच प्रमुख मान्यवरांना अशी विनंती करतो की आपण सर्वांनी उभं राहून त्या सर्व विद्यार्थ्यांना पारितोषिक द्यावं अशी मी सर्वांना विनंती करतो. आहे बसलेले सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. यानंतर जय बजरंग प्राथमिक विद्यालय अहिल्यानगर गट विद्यार्थ्यांना, त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांना आणि संबंधित पालकांना मी विनंती करतो की आपण कृपया पारितोषिक स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यावं.
बरं, पालकांना एक नम्र विनंती आहे, एक मिनटं फक्त. बरे, शिक्षण संस्थेचे नाशिक पदवीधर मतदारसंघाचे लाडके आमदार आदरणीय सत्यजित दादा तांबे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा स्वाभिमानी शिक्षक संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी अत्यंत मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी शाळा स्तरावर ह्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. आज या स्पर्धांचे बक्षीस वितरण समारंभ आदरणीय सत्यजित तांबे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पार पडत आहे. या स्पर्धेसाठी जिल्ह्याभरातून विद्यार्थी आले आहे. यासाठी अहोरात्र मेहनत स्वाभिमानी शिक्षक संघटनेच्या वतीने घेण्यात आलेली आहे. या स्पर्धेसाठी पालक आणि त्याचबरोबर शिक्षक उपस्थित राहिले, त्याबद्दल संघटनेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.
नमस्कार. या ठिकाणी स्वाभिमानी शिक्षक संघटनेतर्फे आदरणीय आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये जवळजवळ 285 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आणि स्वाभिमानी शिक्षक संघटनेचे जवळजवळ वर्षभर हे तिसरा उपक्रम आहे. आणि 8 मार्च रोजी जो काही आम्ही उपक्रम घेतला होता तर त्याच्यामध्ये जवळजवळ 100 महिलांना पुरस्कार देण्याचं काम केलेलं होतं. तर आजची जी स्पर्धा होती ती स्पर्धेमध्ये जवळजवळ जिल्हाभरामधून शाळा सहभागी झालेल्या होत्या आणि या शाळेमध्ये असणारे विद्यार्थी प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक या ठिकाणी आपण सर्वांना मानचिन्ह देऊन आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित केलेलं आहे. अतिशय सर्व विद्यार्थ्यांचा उत्साह, पालकांचा उत्साह अतिशय सुंदर होता आणि यापुढे देखील स्वाभिमानी शिक्षक संघटना शिक्षकांच्या प्रश्नाबरोबरच विद्यार्थ्यांना देखील आणि संपूर्ण शिक्षकांना देखील सन्मानित करण्याचं काम करण्याच्या भूमिकेमध्ये आहे आणि यापुढे ज्या काही अडचणी असतील त्या देखील पार पाडण्याचं काम शिक्षक संघटनेच्या माध्यमातून अहोरात्र चालू राहणार आहे. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.